नमस्कार मित्रांनो, संविधान प्रवासामध्ये तुमचं सर्वांचे स्वागत आहे. तर काल आपण बघितलो DPSP मधील Article 40, ज्यामध्ये आपण पंचायती राज ह्याबद्दल आपण अभ्यास केला होतो. आज आपण Article 41 हे सविस्तरपणे बघणार आहोत. तर चला मित्रांनो, बघूयात. Imagine करा, job नाही, शिक्षणाची facility नाही, आजारपणात किंवा old age कुणाची मदत नाही, असा society कसं वाटेल? खूप भयानक वाटेल ना? ह्याच विचारातून संविधानात आलं Article 41. हे म्हणतं, राज्याने आपल्या इकॉनॉमिक कॅपॅसिटीनुसार नागरिकांना right to work, right to education आणि राईट टू पब्लिक असिस्टन्स द्यायला हवं. याचा अर्थ सिम्पल आहे, जर अनएम्प्लॉयमेंट असेल तर सरकारने रोजगार योजना आणाव्यात, जर old age असेल तर पेन्शन द्यावे, सिकनेस आणि डिसेबल असेल त्यांना हेल्थकेअर मदत करावी. या आर्टिकलवरूनच पुढे मोठे बदल झाले, जसं की RTE म्हणजे राईट टू एज्युकेशन ॲक्ट आलं. त्यामध्ये 6 ते 14 वयोगटातील मुलांना मोफत शिक्षण हे बंधनकारक आहे. आणि पुढं मनरेगा आलं, ज्यामुळे रुरल एरियाजमध्ये लाखो लोकांना कामाची हमी मिळते. मिड डे मील्स, ज्यामुळे मुलांना अन्न आणि शिक्षण मिळतो. आणि सोशल आणि सिक्युरिटी स्कीम्स, ज्यामुळे कमजोर लोकांना सेफ्टी नेट मिळतो. आता प्रश्न येतो, हे सगळे राईट्स आपण कोर्टमध्ये डायरेक्ट मागू शकतो का? नाही, कारण DPSP म्हणजे डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसीमध्ये हे सगळे तत्व येतात. तर हे तत्व जस्टिसेबल करू शकत नाही. तर गव्हर्नमेंट करताना सरकारला ह्या सगळ्या तत्वांचा विचार करणे बंधनकारक आहे. यामुळे Article 41 समाजात बॅलन्स आणतो आणि गरीब, वृद्ध, आजारी आणि बेरोजगार लोकांना डिग्निफाईड लाईफ जगता यावे यासाठी मदत करतो. So basically, Article 41 is not just clause, it is a promise of compassion and equality. लक्षात ठेवा, आज प्राथमिक शिक्षण मोफत मिळत आहे, रोजगार योजना निघत आहेत आणि ओल्ड एजवाल्यांना पेन्शन भेटत आहे. हे सगळं 41 आर्टिकल दिलेली देणगी आहे. तर हे सगळं तुम्ही लक्षात ठेवा.